जे आपलं तारण झालेलं आहे, जे आपण वाचलो गेलेलो आहोत, जे आपण तारलेलो आहोत, आपल्या पापांची क्षमा आपल्याला मिळालेली आहे, आपण ज्या पापाच्या दलदलीतून बाहेर निघालेलो आहोत, आपण जे स्वर्गात देवाच्या घरात जाणार आहोत, हे आपल्या कर्माने नव्हे, हे आपल्या ताकदीने नव्हे, हे आपल्या शक्तीने आणि बुद्धीनेही नव्हे, हे देवाची कृपा आहे आणि हे देवाचं दान आहे. हे देवाचं दान आहे, हा देवाचा आशीर्वाद आहे, ही देवाची कृपा आहे. कारण माणूस त्याच्या कर्माने देवाच्या घरात जाणार असता तर एकही माणूस देवाच्या घरात पोहोचला नसता. कारण माणसांच्या कर्मांचा हिशोब केला तर जास्तीत जास्त माणसाची कर्म वाईट आहेत आणि कमीत कमी चांगली आहेत. रोमकरास पत्र अध्याय दहा वचन नऊ मध्ये सांगितलेले आहे, येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठवलं असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल. तुम्हाला उद्धार प्राप्त करण्यासाठी बायबलमध्ये देवाचं वचन म्हणतं की येशू प्रभू आहे असं आपल्या मुखाने कबूल कर, मान्य कर की येशू ख्रिस्त माझा प्रभू आहे आणि आपल्या अंतःकरणात आपल्या हृदयात विश्वास बाळग, विश्वास ठेव की तो माझ्यासाठी मरण पावला आणि देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी जिवंत उठवलंय आणि तो युगानुयुग जिवंत आहे.